उद्यापासून सुरू होत असलेल्या शारदीय नवरात्र उत्सव निमित्ताने उत्तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या नाशिकच्या आदिमाया आदिशक्ती सप्तशृंगी देवी चरणी लाखो भाविक लीन होतात. नवरात्र उत्सव निमित्ताने श्री सप्तशृंगी देवी निवासिनी ट्रस्टच्या वतीने तयारी पूर्ण करण्यात आली असून मंदिर गाभारा परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. तर मंदिरावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेता सुरक्षतेच्या दृष्टीने दर्शन रेलिंग लावण्यात आली. मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे CCTV कॅमेरेही लावण्यात आले आहेत. नवरात्र उत्सव काळात गडावर खासगी वाहनांना बंदी असणार आहे. त्याप्रमाणे भाविकांची गर्दी लक्षात घेता भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर व 24 तास खुले असेल तर रोपवे देखील सुरू राहणार आहे. त्याचप्रमाणे देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविकांना विविध सुविधा पुरवण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी, पाहूयात.
सर, सप्तशृंग गडाचा महिमा काय आहे आणि नवरात्रोत्सवामध्ये कशी देवीची पूजा केली जाते किंवा कशी आभूषण वगैरे?
सप्तशृंगी देवी ही खऱ्या अर्थाने भौगोलिक परिस्थिती बघितलं तर विविध 7 शिखरांवर विराजमान असलेली, शृंग म्हणजे पर्वत आणि त्या 7 शिखरांवर विराजमान असलेलं शक्तीचं स्वरूप, जगदंबेचं स्वरूप म्हणून सप्तशृंगी असं नाव प्रख्यात आहे. सप्तशृंगी देवी खरी मुळात आद्य स्वयंभू शक्तिपीठ आहे, शक्तीचं मूळ पीठ आहे. आपण संत ज्ञानेश्वरांची ती कुलस्वामिनी आहे, नाथ संप्रदायांची मार्गदर्शिका आहे. यासह सप्तशृंगी देवी म्हणजे त्रिगुणात्मक स्वरूपिणी आहे. महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती असं देवीचं स्वरूप आहे. देवीची जी मूर्ती आहे ती स्वयंभू प्रकारातली असून ती 11 फूट उंच आणि 9 फूट रुंदीची आहे. देवीने विविध 11 अस्त्र, काही वस्तू अशा मिळून 18 हाताची स्वयंभू असलेली ही मूर्ती अष्टदशभुजा प्रकारातली आहे. देवीच्या ह्या परिसरामध्ये जवळपास 108 पौराणिक कुंड आहे. त्या प्रत्येक कुंडाचं धार्मिक महत्त्व वेगवेगळं आहे आणि इथला निसर्ग आणि इथली परंपरा ही आदिमाया आदिशक्तीच्या पावन स्पर्शाने द्विगुणित झालेली आहे. महाराष्ट्रातले मान्यवर जे संत आहेत त्या संतांमध्ये स्वामी समर्थ असतील, शंकर महाराज असतील, गजानन महाराज असतील, अशा महंतांनी ह्या भूमीला स्पर्श केलेला आहे. साईबाबा देखील गडावरती आल्याची आख्यायिका आहे. एकंदरीत सप्तशृंगगड हे अर्धपीठ नसून आद्यपीठ आहे आणि ह्या पीठाचं महत्त्व हे रामायणाच्या पूर्वी देखील होतं. प्रभू रामचंद्र देखील वनगमन मार्गामध्ये सप्तशृंगीच्या चरणी लीन झाले आणि इथून पंचवटीचा प्रवास आणि तिथून पुढे घटनाक्रम रामायणातला सर्वांना सर्वश्रुत आहे.
नवरात्रोत्सवामध्ये आरत्या कशा पद्धतीच्या असतात आणि काय हे नियोजन असतं?
सालाबादप्रमाणे नवरात्रोत्सवादरम्यान मंदिर हे 24 तास भाविकांच्या दर्शनासाठी खुलं असणार आहे. सकाळी 5:30 वाजता देवीचा काकडा होणार आहे. काकडा झाल्यानंतर 7 वाजता अलंकाराची विधिवत पूजा, नंतर 7 वाजताच अलंकाराच्या पूजेबरोबरती देवीची पंचामृत अभिषेक पूजा सुरू होईल. ती सकाळी 9 वाजता आरतीने पूर्ण झाली की दुपारी 12 वाजता महानैवेद्य आरती असेल आणि संध्याकाळी शांतीपाठ, दुर्गा सप्तशतीचं पठण आणि याबरोबर सांज आरती होईल. भाविकांना मंदिर 24 तास जरी खुलं असलं तरी दैनंदिन पूजेचा जो क्रम आहे तो तसाच असणार आहे. नवमीच्या दिवशी दुपारी 3-3:30 वाजता ध्वजाची विधिवत पूजा होईल, मिरवणूक होईल आणि रात्री 12 वाजता ध्वज शिखरावरती फडकवला जाईल आणि त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता शतचंडी यज्ञ होम हवन होईल आणि त्याची पूर्णाहुती दसऱ्याच्या दिवशी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान केली जाणार आहे.
Maharashtra 24 news, Saptashrungigad.